उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्यामुळे आमच्या गावामध्ये आज उद्याच्या सतरा सप्टेंबरची तयारी चालू आहे. आमचे एन डी सर जे पताका लावण्यासाठी मोठी सुतळी एका झाडाला आणि एका खांबाला बांधत होते. हे आमचे जे विद्यार्थी आहेत शाळेमधले, आमच्या गावातले, ते एक एक पताका घेऊन अतिशय बारकाईने त्या सुतळीवर छोटं छोटं अंतर ठेवून चिटकवण्याचा प्रयत्न करीत होते. आणि हा बघा राजवीर आहे, काय म्हणतोय बघा.
काय करायला?
फोटो काढायला ना तुम्ही सर?
याला कळाला मी फोटो व्हिडिओ शूटिंग करीत आहे, ते लगेच म्हणतोय तुम्ही फोटो काढायलात ना. तो पण अतिशय मन लावून चांगल्या प्रकारे पताका चिटकवत आहे, एक एक पताका घेऊन. त्याच्यासारखं माझ्याकडेच लक्ष आहे. हे दुसरीकडे पण मुलं असे दुसऱ्या पताका चिटकवत आहेत आणि ह्यांचा मुलाचा छंद पाहून, आवड पाहून मला सुद्धा राहवलं नाही. मी सुद्धा त्याच मुलासोबत बसलो आणि त्यांना सुद्धा थोडीशी मदत केली पताका लावण्यासाठी. आणि मी सुद्धा एक दहा पाच पताका चिटकविण्यासाठी मदत केली आणि ती मुलाच्या हातात देऊन मुलं तिकडे जाऊन त्या पताका लावत होते. पुन्हा डबल पुन्हा राजवीरकडे आलो आणि राजवीरला सुद्धा मी मदत केली. आमचे विद्यार्थी फार शाळेतले चंचल आहेत आणि ते पुरेपूर मन लावून उद्याच्या जो सतरा सप्टेंबर आहे त्याची तयारी करत आहेत. वारंवार ते आता एक रिबीन लावून झाली, आता दुसरीसुद्धा सुतळी त्या दोरीला ते पताका लावत आहेत. हळूहळू का होईना सगळे विद्यार्थ्यामुळे फार लवकर लवकर त्या पताका लावण्याचं काम शाळेमध्ये सुरू होत आहे. अशा प्रकारे हे सर्वच विद्यार्थी बघा कसे रांगेमध्ये लावून पताका लावण्याचं काम करत आहेत. आणि ह्या पताका अतिशय सुंदर प्रकारे वेगवेगळे कलर वेगवेगळ्या साईडला लावत आहेत. आणि काय आता सगळेच विद्यार्थी उठलेत आणि सगळेच पताका लावण्याचा प्रयत्न करत आहेत. यामधून मुलांना नवीन काहीतरी करण्याची आवड निर्माण होते असं जाणवतं. ही आमची शाळा गावातली आणि त्या शाळेशेजारीच एवढं मोठं मंदिर आहे. फार ऐतिहासिक मंदिर आमच्या शुक्लतीर्थ लिमगाव येथे आहे, जे की पाहण्यासारखे आहे. तुम्ही सुद्धा येऊन भेट देऊ शकता. हे नंतर मी त्या शाळेच्या बोर्डवरती मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अठ्ठ्याहत्तरवा असे अशा प्रकारे आज शाळेमध्ये जवळपास चार ते पाच तास मी घालवले आणि नंतर नाव पूर्ण करून घरी परत आलो.